सो हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन vlog मध्ये. तर मित्रांनो कसे सगळे मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो मजेत राहिलं पाहिजे बघा. मित्रांनो हे बघा आपल्या शेजारचा गोठा आहे बघा. इकडे बघा सावलीला कशी गाडी लावली. हे अशी झाड आहेत बघा आपल्या घरापाशी. आणि हे जी दिसतंय ती ती गुलाबी कलरची फुलं जी दिसत आहेत ते आपल्या घरासमोरचं झाड आहे बघा. इकडं मुरुम टाकलाय बघा, ते गोट्यात टाकायचं तिकडं त्यांच्या. बघा कशी भारी फुलं दिसते ती. शोची शोची झाडं लावलेत बघा इकडं. हे असं गेट आहे आपलं. इकडं पाण्याची टाकी केली बघा, याच्यात पाणी साचवतो आम्ही असं. इकडं आंब्याचं झाड आलं बघा, एक मस्त असं फुटलंय बघा आता. इकडे एक लावलंय बघा झाड असं. हे बघा बंद आहे खूप दिवसापासून घर बघा असं. आणि मित्रांनो हे आहे बघा आपलं अंजीरचं झाड. त्याला अंजीर लागलीच बघा, अजून बारकीच आहेत, अजून काय पिकले नाहीत बघा. हे हे आपला पाठीमागचा परिसर आहे बघा घराच्या. इथं एक अंजीर पिकलंय बघा. हा हे असं खाल्लंय पण बघा, चिमण्यांनी खाल्लंय त्याला. हे पाठीमागचा परिसर आहे बघा आपला घराच्या. त्या आतमध्ये काय बघा एकदम खंडर झालंय बघा, पूर्णपणे खंडर झालंय बघा. हे जुनं घर आहे बघा हे. पहाटे बघा आपण व्हिडिओ काढला होता बघा. पहाटेचा आपण नमाज पठण करण्यासाठी गेलतो त्यावेळेसचा व्हिडिओ काढला बघा. नमाज पठण केल्यावरती आपण जॉगिंगला पण गेलतो बघा, तो पण व्हिडिओ काढला आहे. तर पुढं बघा भेटेल बघा आपल्याला. तर मित्रांनो सकाळ सकाळ काय माझा चेहरा दाखवला नाही बघा. <laughs> त्या तुम्ही म्हणसाल कधी शूट केला. मित्रांनो मी माझं vlog जे आहे ते रोजच्या रोज टाकतो बघा, म्हणजे आजचा व्हिडिओ आजच टाकत असतो बघा. तसं काय म्हणजे एक दोन दिवसानंतर असं नाही टाकत. तर तर बघा मित्रांनो पुढचा व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला तर मित्रांनो आपण चाललोय बघा नमाज पठण करण्यासाठी. आणि इकडं बघा आपण बघू शकता हे आपलं घर आहे बघा पाठीमागे इकडं. आणि हे बी रोड बघा तिकडं जातो आपल्या स्टँडवरती. पण मित्रांनो मेन जी रोड आहे तो हा आहे, इथूनच आपण बघा रोज जात येत असतो या.
तर चला मित्रांनो, हे बघा मित्रांनो, कशी भारी लाइटिंग आणि व्ह्यू वाटतंय बघा आपल्या गावचा. मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघा बघितलं असेल वडाचं झाड याच्या आधीच्या कसं दिसतंय आता पहाटेचं. आणि मित्रांनो, इथं बघा सप्ताह बसला, त्याच्यामुळे माझा काही एवढा आवाज येत नसणार आहे. मित्र, माझे गाव म्हणून तुम्ही व्हिडिओ बघितलाय का बघा, तिथं आपण यायला उद्धट म्हणून पण दाखवलंय बघा. आणि कसला भारी व्ह्यू वाटतोय बघा पहाटेचं, लोक पहाटेचं जॉगिंग करत आहेत. आपण पण थोडी करूया. आणि आणि मित्रांनो, आपण बघा स्क्रिप्ट लेखन कसं करतो बघा. हे आपलं असं स्क्रिप्ट लेखन असतंय बघा. हे असं पूर्ण वही भरली बघा, इथं बघू शकता तुम्ही, हे असं स्क्रिप्ट लेखन आहे बघा. आणि मित्रांनो, चला थांबूया इथेच, खूप मोठा व्हिडिओ होत चाललेला आहे. व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करत जावं. तर चला मित्रांनो, थांबूया इथेच.